आजपासून उधाणा ब्रह्मपुरी अमृत भारत रेल्वेला सुरुवात. नंदुरबारमध्ये रेल्वेचे करण्यात आलं स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसऱ्यापूर्वीच नागरिकांना मोठे गिफ्ट दिले आहे. आजपासून अमृत भारत या रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. गुजरात राज्यातील उधाणा ते उडीसा राज्यातील ब्रह्मपुरी अशी ही रेल्वे धावणार आहे. ही अमृत भारत एक्सप्रेस चार राज्यातून प्रवास मार्गस्थ होणार असून गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिसा अशी चार राज्यातील रेल्वे प्रवाशांना या रेल्वेचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील चौदा रेल्वे स्थानकांवर तिचा थांबा आहे. तब्बल सतरा हजार किलोमीटरचा प्रवास अवघ्या तेहतीस तासात ही रेल्वे पूर्ण करणार आहे. आज नंदुरबार रेल्वे स्थानक या रेल्वेचं स्वागत करण्यात आले. यावेळी संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून ही रेल्वे पुढे मार्गस्थ करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील भारत मातेचा झेंडा हातात घेत या रेल्वेचं स्वागत केले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, रेल्वेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांनी सांगितलं की या रेल्वेमुळे महाराष्ट्रासह गुजरात इतर राज्यांना फायदा होणार आहे. यापूर्वी फक्त ओखापुरी ही रेल्वे ओडिसापर्यंत धावत होती, त्यात आता नवी गाडीची भर पडली, याचा फायदा रेल्वे प्रवाशांना होणार आहे असं त्यांनी सांगितले. ही अमृत भारत एक्सप्रेस आठवड्यातून केवळ रविवारी उधाणा येथून तर मंगळवारी ब्रह्मपुरी येथून सुटेल.
एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार स्टेशनवरून देखील ही गाडीला झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस उपलब्ध आहे आणि आज ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.